आमदार भरतशेठ गोगावले श्रावणाच्या पहिल्या सोमवारी प्रचाराचा नारळ वाढवणार. छत्रपतींचं दर्शन घेत जगदीश्वरासमोर प्रचाराचा नारळ वाढवणार. महाडमध्ये विधानसभेचं बिगुल वाजणार. 2 ते अडीच महिने अगोदरच आमदार गोगावले करणार प्रचाराला सुरुवात. विधानसभा निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्यात. सर्वच राजकीय पक्ष आपापल्या पक्षांची चाचपणी करतात. राज्यात प्रामुख्याने महायुती आणि महाविकास आघाडीत प्रामुख्याने लढत होईल असं जवळपास निश्चित असलं तर ही जागा वाटप अजून तरी जाहीर झाली नाही. मात्र शिवसेना उपनेते तथा शिवसेना विधिमंडळ मुख्य प्रतोद महाड पोलादपूर माणगावचे शिवभक्त आमदार भरतशेठ गोगावले यांनी आपल्या प्रचाराला सुरुवात करण्याचं ठरवलंय. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी आमदार भरतशेठ गोगावले हे छत्रपतींच्या किल्ले रायगडावर जाऊन जाणत्या राजाला नतमस्तक होऊन जगदीश्वरासमोर श्रीफळ ठेवून छत्रपती शिवरायांच्या समाधीस्थळी नतमस्तक होऊन आपल्या प्रचाराचा नारळ सुरुवात करणार असल्याचं सांगितलंय. गेली 3 टर्म आपण छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन प्रचाराला सुरुवात केली आणि आपण जिंकून आलो आहोत. आता आपण चौथ्यांदा निवडणुकीला उभं राहत असून चौकार मारणारच असा विश्वास आमदार भरतशेठ गोगावले यांनी बोलताना सांगितलंय. या शुभारंभाला शिवसेना पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असल्याचं सांगितलंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आम्ही दरवेळेला म्हणजे आमदारकीची गेली 15 वर्ष आम्ही रायगडावरती जाऊन <clears throat> जगदीश्वराचं दर्शन, तिथं श्रीफळ ठेवतो, शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन आणि राजदरबार ही सगळी आम्ही दर्शन करून मग आमच्या प्रचाराला सुरुवात करतो. आत्तापर्यंत गेल्या 3 टर्म आमची परंपरा आहे, ती कायम राखण्याचं काम आम्ही करतो आहे. आणि आता चौथ्या वेळाला पण सगळ्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना घेऊन पहिला सोमवार आलेला आहे आणि फार मोठा योग आहे की त्याच्यामुळे आम्ही जगदीश्वराचं पहिलं दर्शन करून शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन करून आणि मग आम्ही खाली उतरणार.